तर नमस्कार फॅमिली, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर जसं मी लास्ट Vlog मध्ये बोललो होतो की लवकरच आपला एक अटल सेतूचा Vlog असणार आहे आणि ट्रेनचा पण Vlog. तर हा आहे आपला अटल सेतूवाला Vlog. तर आता आम्ही निघालोय, मी मानसी सोबत आहे, चिऊ पण बसलाय सोबतच. तर मी ड्राईव्ह करतोय आता. थोडा उशीर झाला आम्हाला, बट जो एक्झाइटमेंट होता आणि जो क्रेज होता तो काय कमी नाही, थ्रिलिंग आहेच आता. तर ट्राय करतो Vlogला कॅप्चर करायला, अटल सेतूवरून चांगले चांगले व्ह्यूज दिसतात का असे. तर आमच्यासोबत अशाच व्हिडिओमध्ये ट्यून राहा, बनून राहा, जेणेकरून जे जे काही व्ह्यूज आहेत आपल्या अटल सेतूवरून ते बघता येतील आणि मी ट्राय करीन कॅप्चर करायला. तर अशाच आपल्या Vlogला सपोर्ट करत राहा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आपला Vlog. आणि जर चॅनलला नवीन असेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा, त्याची आम्हाला खूप खूप गरज आहे. तर आम्ही घरातून निघालोय, सध्या आहोत आपल्या फुंड्याच्या रोडला आणि जस्ट आपला उरण रेल्वे स्टेशन क्रॉस केला आणि लिटरली एवढी गर्दी होती ना की म्हणजे पिरवाडला जसं आपण जायचो सगळेच उरणकर, तशीच गर्दी आता उरण स्टेशनला आहे. भरपूर लोक आहेत, भरपूर लोक आहेत, इव्हन बाहेर पण भरपूर गर्दी झालेली.
आपण like mummy like mummy like mummy like like like.
तर stay tuned, बनून राहा. आता जो कनेक्ट करू आपण अटल सेतू चिल्ल्याच्या रोडवरून, तेव्हा मी पुन्हा Vlog इथून स्टार्ट करतो.
हे बघ,
Hello guys,
कुठे चाललो आपण?
उरणला.
उरणला
हा
फिरायला चाललो पण आम्ही फिरायला चाललो,
फिरायला चाललो.
फिरायला
हा,
तुम्ही पण चला आमच्यासोबत फिरायला
आमच्या चला चला व्हिडिओ
न्यू ब्रिजवर.
कुठे चाललो आपण?
फ्री
कुठे चाललो बाबू? अटल सेतू.
आता शिकतो.
हा, व्हेरी गुड.
थोडं करणार आहोत अटल सेतूला, आपला Nhava Sheva sea link, Nhava Sheva Sewri sea link, Atal सेतूच बरं वाटते बोलायला. आता आपण एक्झॅक्ट चिल्ल्याच्या थोडा मागे आहोत, थोडा टाउनशिपला ट्रॅफिक होता, तर एक्झाइटमेंट फुल वाढला आता ड्राईव्ह करण्यासाठी. आणि थोडा उशीर, जसं मी मागे पण बोललो, उशीर झालायच आम्हाला, कालोख थोडासा पडलाय, बट नो वरीज. आपल्याला जी LED lighting होती ती कॅप्चर अशी पण करायचीच होती, तर ती करूया. तर लवकरच आता कनेक्ट करतोय, मग कनेक्ट करताना आपण समोर कॅमेरा तिथं फ्लिप करू. तर फायनली आपण आता कनेक्ट झालोय आपल्या अटल सेतू ब्रिज वरती आणि खरोखरच मस्त फिलिंग येते.
ओ दादू, हे काय आला?
बघ कशी लाईट केली बाबू ना,
बघ कसे लाईट लावली आहेत ना.
कोण लावली?
लाईट्स लावलेत बघ कसे मस्त.
कोण लावली?
ब्रिज नवीन आहे ना हा,
कोण लावली? कोण लावली?
मोदी मोदी,
आ?
हा PM मोदींनी लावली. कसा आहे ब्रिज, मस्त ना.
आ.
तर एकदम वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर बोलू शकतो, खरोखर मस्त वाटते. एक्सप्रेस वे नंतर आता या रोडची आपल्या फिलिंग एकदमच वेगळी फिलिंग येते. <laughs> आणि चिऊ पण बघा फुल सुपर एक्सायटेड आहे.
ऊ.
आणि मला वाटतं बोर्ड आता स्टार्ट झालेत, कुठे कुठे काय काय आहे आणि काय काय नाही ते. तर पहिलाच आपला मंत्रालय चा हे आहे आणि समोर बघू शकता, welcome to Atal Bihari Vajpayee Shivdi Nhava Sheva Atal Setu. तर खरोखर मस्त असा
डॅडू जायचं बॉल खेळायला.
वाटते, मस्त फिलिंग येते.
पुढे लाईट बघ.
डॅडू लाईट पुढे, लाईट आहे, लाईट पुढे, लाईट पुढे.
हो हो, ही बघ कशी मस्त लाईट
ते बघ, ते बघ, ते बघ, अशी मस्त लाईट लावली आहे ना.
कोण लावली?
हा,
कोण लावली?
ब्रिजवाल्यांनी.
ब्रिजवाले.
तर शिवताईला व्हिडिओ भरपूर काय काय बोलायचं आहे आणि आता शिवताई रागवली आहे. तर समोरच आता आपला टोल येईल, ज्याच्यावरती LED lighting होती आणि चिरला आपण कनेक्ट केला चिरल्यावरून की लगेचच हा मला वाटते टोल आहे 500 मीटर्सवरती. अनबिलिव्हेबल अशी फिलिंग येते, एक्सप्रेस नाही करू शकत. प्रत्येक मला वाटते उरणकरासाठी एक अभिमानाचीच गोष्ट बोलायला लागेल. आणि समोरच आहे टोल, तर टोल आणि LED तुम्ही बघू शकता, जी कॅप्चर करायची होती LED ती. आणि पब्लिक बऱ्यापैकी फक्त एवढ्यावरच बघा, बघा माझ्या बाजूला पण या साईडला कार्स वगैरे थांबल्या आणि टोल चालू झालाय नाही झालाय नो आयडिया. भरपूर कार्स तर वेटिंगला आहेत, समोर बघतोय. तर त्या लेनला मी टाकतोय, तो लेन ओपन दिसतोय. तर ऑटो टोलिंग सिस्टम जसं सांगितलं होतं तसं जर असेल तर मे बी ऑटो टोलच असेल, बट नाही, नो आयडिया. खरोखर असला तर असला, आता बघूया डेबिट येईल तेव्हा. तर खरोखर <laughs> व्ह्यू मी शो करतोय, माझा फेस नाही दिसत किंवा मानसीचा पण नाही, कारण का रोड एवढा भारी आहे आणि एवढी लाइटिंग मस्त केली आहे ना की खरोखर म्हणजे कॅप्चर करण्यासारखंच आहे.
डॅडू लाईट लाईट.
आणि 100 किलोमीटर्स पर आवरची स्पीड आपण ठेवू शकतो, मेंटेन करू शकतो, एवढं आपला अलाउड आहे. आणि stopping is not allowed on the road, <laughs> पण भरपूर लोक तुम्ही बघू शकता, भरपूर अशी बरीचशी लोक थांबलीत. बघा, भरपूर गाड्या, भरपूर गाड्या. तर आपण आता पोचलोय आपल्या शिवडीला आणि कम्प्लीट एक्झिटला आपण आहोत आता. आणि इथून भरपूर पब्लिक कन्फ्यूज आहे, कुठं जायचं काय जायचं. तर मग मार्किंग्स नीट बघून घ्या. आपण कुलाबाच्या साईडनी चाललोय म्हणून आपला जो स्ट्रेट आहे तो एक्झिट पकडायचा आहे. आणि तोच बघा समोर कुलाबा मंत्रालय, तोच एक्झिट आम्ही पकडतोय. आपल्या उरणवरून येणार लोकांसाठी स्पेशली. आणि आपण मरीन ड्राईव्हला जाऊ, गेटवेला जाऊ, तर आपल्याला हा मंत्रालयवाला एक्झिट पकडायचा आहे, वडालावाला एक्झिट धरू नका. तर हा एक्झिट कंटिन्यू आपण करूया आता. तर फायनली आपण पोचलोय, आम्ही पोचलोय मरीन ड्राईव्हला आणि इथून पाठी आहे ट्रायडंट. तर पाठीचा आहे ट्रायडंट हॉटेल, तो कॅप्चर करायला ट्राय करतोय आणि इथे पार्क केली आहे गाडी. आता जाऊया समोर, कॅमेरा करतोय फ्लिप. तर भरपूर अशी गर्दी मरीन ड्राईव्हला आणि इथून ट्रायडंट असते. मुंबई फेस्टिवल होता तो झालाय वाटतं, कारण का सर्व पॅकअपचं काम चालू आहे आता. आणि चिवताई बघ कशी गाडीवर बसले मस्त आणि मजा करते. नाही बाबू पडणार तू. तर मरीन ड्राईव्हवर बसून आमचं झालाय, जास्त उशीर नाही बसलो, 15-20 मिनिटात बसलो, कारण का फुल भरलाय, जागा नव्हती अजिबात. आणि आम्ही ज्या स्पॉटला थांबलो तिकडे ऑलमोस्ट नाही मुंबई फेस्टिवल जस्ट झालाय, त्याचा डेकोरेशन जो होता तो काढायचा हे सर्व चालू आहे, त्याच्यामुळे कालोख होता आणि चिवताई पण कंटाळली. सो आम्ही आता इथून निघतोय पुन्हा आपल्या घराजवळ मजीद कुर्ती जेवायला थांबणार आहोत आणि तिथं थांबू तेव्हा मग तिथला एक व्लॉग आपण कंटिन्यू करू. तिथपर्यंत जाता जाता थोडेसे आपले मरीन ड्राईव्हचे रस्त्यातले ग्लिम्स आपण घेत जाऊ. आता करतोय कॅमेरा फ्लिप.
काय वर?
आणि आता ईस्टर्न फ्रीवे वरून आपण कनेक्ट करणार आहोत आपला MTHL Atal Setu. बऱ्यापैकी गायडन्स बोर्ड आहेत, फक्त येताना आपण जेव्हा उरणवरून मुंबई साईडला येतो तेव्हा भरपूर कन्फ्युजन आहे, पण हा एकदम स्ट्रेट टू स्ट्रेट रोड, थोडासा आपल्याला लेफ्ट टाकायची आहे गाडी आणि कारण का आपण स्पीडने असतो तरी पण बऱ्यापैकी सिग्नल्स आहेतच, तर हा लक्ष ठेवा. आपण ईस्टर्न फ्रीवे कनेक्ट केला की 4 किलोमीटर्स वरती आपल्याला आपल्या अटल सेतूला कनेक्ट व्हायला लेफ्ट टर्न घेऊन हा ब्रिज पहिलाच पकडायचा आहे. जो टॉपमोस्ट ब्रिज आहे तिथून एक्झॅक्टली 3 लेअरचा ब्रिज होते, एक तर बॉटम मोस्ट आहे, मिडल मोस्ट आणि हा टॉप मोस्ट ब्रिज. तर खरोखर इंजिनिअरिंग मार्वल असा अटल सेतू आपला आहे. तर जाता जाता पण बघूया आपल्या लेझर लाईट दिसतात इथून लांबच्या लांब, आणि जर या साईडला म्हणजे आम्हाला व्ह्यू येतोय चांगला, पूर्ण आपला ब्रिज इथून कम्प्लीट व्ह्यू दिसतोय. तर खरोखरच मजा आली मुंबईला पण. आणि आता पुन्हा ड्राईव्ह करतोय तर पुन्हा गाडी चालवायला ती पण एकदम मस्त 100च्या स्पीडनी ड्राईव्ह करतोय आता. आणि लेझर बघा इथून आता लेझर स्टार्ट झाले, कॅमेरामधून मला वाटतं बऱ्यापैकी आता लेझर येत असतीलच.
तर समोरच आपल्या welcome board, स्वागतम Atal Bihari Vajpayee Sewri Nhava Sheva Atal Setu, much awaited project उरणकरांसाठी आणि सर्वांसाठी, बट उरणकरांसाठी स्पेशल. तर आपण आता कनेक्ट झालोय एक्झॅक्ट अटल सेतूला. इथून आपण ड्राईव्ह करणार आहोत पुन्हा आपल्या घराकडे, म्हणजे उरणकडे. तर मध्ये मध्ये चांगली चांगली सीन्स आपण कॅप्चर करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये असेच आमच्यासोबत कंटिन्यू राहत, लाइटिंग मजा घेत ड्राईव्ह करत.
आणि आमची
उरण इथून आपलं बघा इथे मार्किंग आहे 36 किलोमीटर एक्झॅक्ट उरण आहे. उलवे 22 kilometre, JNPA Nhava Sheva Pune Goa 557. तर आपल्याला जायचं आहे बेलापूरला. सो आपण उलवे एक्झिट इकडनं घेतोय. उलवे एक्झिट मला वाटतं आहे चालू, तर नाही, उलवे एक्झिट पण बंद ठेवला आहे. तर डिरेक्टली आपल्याला जायला लागेल आता पुढच्या इथून. इथून पण एक टर्न होता, तो बंद आहे. मला वाटतं पुढचा एक्झिट आहे तो आपण धरणार आहोत. आणि आपला उरण JNPA तर आपल्या सरला जायचं आहे, तर त्यासाठी तर बघूया उलव्याचं एक्झिट घ्यायला. ॲक्च्युली कार्स पण भरपूर भरपूर फास्ट चालल्यात आणि आहे चान्स आहे इथून आपला जायचं आहे बेलापूरला जेवायला, त्यामुळे आपण घेतोय उलवा एक्झिट आता इथून. बऱ्यापैकी कार्स मला वाटतं बाहेर चालल्या आताच उलवा एक्झिटसाठीच. तर खरोखर एन्जॉय केली भरपूर अशी राईड,
मस्त लॉंग ड्राईव्ह झालं.
हो भरपूर असा मोठा लॉंग ड्राईव्ह. आणि टोल आहेत समोर बोर्ड होताच टोल प्लाझा, एक्झिटचा टोल असेल, बघूया आता किती लागते तो. आणि चालतं ठीक आहे, पुढचा आता व्हिडिओ एक्सपिरियन्स शेअर करत राहील व्हिडिओच्या एंडला. बट खरोखर खरोखर मजा आली आणि खरोखर धमाल केली आम्ही. तेवढ्या भागात जेवढी गाडी चांगली चालवली, टॉप टू टॉप 100 स्पीडला मी होतो, मध्ये कुठेतरी थोडाफार व्हेरियन्स झाला, बट भरपूर भरपूर मजा आली. आणि बघा ब्रिज इथून कम्प्लीट एक डाऊनवर्डचा व्ह्यू येते, किती चांगला बनवलाय, भरपूर अशी चांगली लाइटिंग आणि तेवढीच उत्तम अशी पेंटिंगनी ती लाइटिंग अजून उठून दिसते अशी. तर उलवा एक्झिट मस्त, किती मोठा सर्कल आहे, ऑलमोस्ट फुल सर्कल कंप्लीट केला. तर बघूया आपला एक्सपिरियन्स असा शेअर करू आता पुढे पुढे. व्हिडिओ एंड करण्यामध्ये मी अजून एक सांगतच जाईन पुढे, तर स्टे ट्यून व्हिडिओमध्ये.
तर हा आहे आपला उलव्याचा टोल एक्झिट. आता टोलवरनं पास झाल्यावरती मग एक्झॅक्ट समजेल किती टोल लागलाय तो. जाताना जेव्हा मुंबई साईडला गेलो तेव्हा बरोबर 250, तो 250 कट झाला. <laughs> तर टोल आहे चालू, टोल झालाय. आणि आता जर टू वे ट्रिप होती त्याला 375 सांगितलं होतं, जसं बॅनर लागलं 375 तसं. तर आता बघू एक्झॅक्ट 375च आहे का तो, आता क्लोजिंगच्या वेळी समजेल. ही गाडी इथे का थांबली आहे, या आम्ही इथून इथून जाऊया. चला असा एका साईडने त्या साईडने आपण जाणार आहोत, कारण का इथे कुठली गाडी अडकली आहे. तर हा आहे टोल एक्झिट. आता ऑटो टोल सिस्टम आहे, येताना पण बॅरिकेड्स वगैरे काहीच नव्हते. तर आता चाललोय डायरेक्टली टोल सिस्टम, बघूया. ग्रीन झाला सिग्नल म्हणजे आपला टोल डेबिट झाला आहे, मेसेज आला. तर आम्ही आता आलोय जेवायला बेलापूरला, कालवणमध्ये. 4-5 फेऱ्या ऑलरेडी झाल्या आमच्या कालवणमध्ये. तर आता ही एक 6वी फेरी. तर कालवण रेस्टॉरंट आपला उरणचाच आहे ओनर याचा. तर मच्छीची टेस्ट भरपूर चांगली अशी लागते. तर आता ऑर्डर केल्यावरती डिश कव्हर करणार आहोत. इथं चुदाई चुदाई इथे बघ बाबू. <laughs> तर इथे करतोय आपल्या या व्लॉगचा एंड, जो होता अटल सेतूचा. तुम्ही व्हिज्युअल्स बघायला, चांगले चांगले व्हिज्युअल्स आहेत, मी बऱ्यापैकी कॅप्चर केलेत. आणि मोस्ट ऑफ the times me avoid केलं आमचे फेसेस घेणं, कारण का जे ब्रिजचा जो लाईटिंग पार्ट आहे किंवा रोडचा स्मूथनेस, जसा रोड बिल्ड केला आहे ते मला दाखवायचं होतं ॲक्च्युली. आणि टार्गेटच होता की म्हणजे व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये तेच कवर करायचं, म्हणून बऱ्यापैकी मी ब्रिजलाच कवर केला आहे या व्लॉगला. होप सो की तुम्ही बोर नाही होणार किंवा बोर झालात नाहीत, कारण का एंड आहे म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही बोर नसाल झालात. तर मग थोडेसे फीचर्स मी ब्रिजबद्दल काय, बरेचसे व्हिडिओज गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईट्सवर अवेलेबल आहेत, बट तरी पण आपल्या व्लॉग थ्रू सांगतोय की 21.8 और पकडून चला अप्रॉक्स 22 किलोमीटर्सचा हा ब्रिज आहे. आपल्या भारतातला, आपल्या देशातला सर्वात मोठा असा हा सी ब्रिज आहे. आणि वर्ल्डमध्ये जर बघितलं तर 12th ranking येते आपल्या या ब्रिजचा, MTHLचा, अटल सेतूचा. तर जसं मी भरपूर वेळ बोललो व्लॉगमध्ये की वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर असं आहे, तर खरोखरच इंजिनिअरिंग मार्वल आहे असा आपला अटल सेतू. आणि भरपूर चांगलं बिल्ड क्वालिटी, भरपूर चांगलं. आणि फीचर्स जर बोलायचं झालं तर याच्यामध्ये टोटल 18 क्रोर्स या ब्रिजला टोटल एक्सपेन्स झालेला आहे. तर आणि ऑब्व्हियसली सर्वांना माहिती असेल की टोल वन वे 250 आहे आपल्या उरणवरनं जर आपण फुल जर्नी घेतली शिवडीपर्यंत, आणि रिटर्न आहे 375. तर माझी पण ऑलमोस्ट एवढीच गेली. मी काल आम्ही ॲक्च्युली उलवा एक्झिट घेतला तर थोडा कमी झाला बस, बट तेवढंच आहे. त्याच्यानंतर मग टेक्निकल गोष्टी सांगायला गेलो तर म्हणजे एकच मिनटं मी पण सर्च करतोय, कारण का रॉंग इन्फो जायला नको, कारण का गोष्टी सांगायच्या आहेत उगाच मग त्याचा रॉंग इम्पॅक्ट पडेल. तर near about every day 70,000 vehicles या ब्रिजवरनं पास होणार आहेत एव्हरी डे. हा एक ANIचा रिपोर्ट आहे आणि जो त्यांचा एक स्टडी आहे, वर्षभर स्टडी चालला, कारण का जेवढी ट्रॅफिक आपली आता जी आपण जुना चेंबूरवरनं जायचो जुन्या हायवेनी वाशी टोल क्रॉस करून, तो जेवढा <coughs> डेली कम्यूट आहे पब्लिकचा, त्याचा एक त्या लोकांनी काय बोलतात एक जजमेंट घेतला आहे आणि मग पब्लिकला फास्ट कम्यूट पाहिजे, राईट, त्यासाठीच हा ब्रिज बनवला आहे. तर हा ब्रिज त्यासाठीच यूज करणार आहेत. आणि आम्ही कालच होतो तर रात्री अराउंड भरपूर भरपूर कार्स होत्या जात होत्या, भरपूर अशा फॅमिलीज बोला किंवा भरपूर असे लोक होती की जे व्लॉग शूट करत होते, फोटोज घेत होते. Stopping is not allowed, but काय करणार, क्रेजच तसं आहे, ब्रिज तसं आहे, मार्वल आहे आणि आपल्या उरणमध्ये आहे, मुंबईकरांसाठी जवळच आहे, तर मग का नाही थांबणार ना, असं एक होतं. बट ठीक आहे, पुढे जाऊन आता कॅमेरा वगैरे आहेत एव्हरी 330 मीटर्सवर, जसं डिक्लेअर आहे की एव्हरी 330 मीटर्सवरती कॅमेरेज आहेत, AI कॅमेरे आहेत, जेणेकरून ट्रॅफिक चलान डिरेक्टली आपल्या मोबाईलवर येणार आहे, नाही आहे. तर बघूया, चला ठीक आहे. बट थोडा स्ट्रिक्ट होईल आता. इनिशियल आहे, 3-4 डेजच झाले जस्ट इनॉग्रेट करून, 12th inaugurate झाला आहे. तर फ्युचरमध्ये सेम तसंच होणार आहे की स्टॉपिंग is not allowed. त्याच्यानंतर मग स्पीड लिमिट जो की 100 किलोमीटरचं स्पीड आपण ठेवू शकतो कंटिन्यू, मुंबई पोलिसनी तो जसा त्याला परमिशन दिलं आहे. आणि आणखी एक टेक्निकल सांगायचं म्हणजे की टेक्निकल गोष्टी बोलायच्या त्या ब्रिजबद्दल, तर यामध्ये around 1,20,000 tons of steel use केला आहे, जो की हावरा ब्रिज आहे वेस्ट बेंगॉलचा, त्याच्या 4 टाइम्स जास्त स्टील इथे यूज झाला आहे. त्याच्यानंतर मग 8,30,000 metric tons of cement use झाला आहे, जो की आपला स्टॅच्यू ऑफ युनिटी फेमसच आहे अमेरिकाचा, तर त्याच्या 6 टाइम्स जेवढा जो कॉन्क्रीट लागला त्या तो बिल्ड करायला युनिटी, तो आपल्या ब्रिजला यूज झाला आहे. त्याच्यानंतर मग हा एवढा टेक्निकली बनवला आहे की अर्थक्वेक अराउंड 6.5 मॅग्निट्यूड बोला तर एकदमच हाय झाला, तोही हा स्टे करू शकतो त्यावर अर्थक्वेकमध्ये, नॅचरल कलामिटीजला. आणि अराउंड जसं बिल्ड क्वालिटी डिक्लेअर केली आहे की around a century, like 100 years हा ब्रिज आपला टिकणार आहे आणि टिकेलच, कारण का एवढी बिल्ड क्वालिटी चांगली आहे, जॅपनीज टेक्नॉलॉजी युज्ड आहे. सर्वांना माहितीच असेल की त्या दिवशी इनॉग्रेशनला पण जपानचे अँबॅसेडर होते, ते इथे प्रेझेंट होते, कारण का त्यांनी या प्रोजेक्टसाठी फिनान्स केला आहे, आपल्याला लोन प्रोव्हाइड केला आहे आणि जो की आपण लवकरच रिकवर करून देणार आहोत. आता आपण सेल्फ इंडिपेंडंट भारत आहोत, आपण कोणावर डिपेंडंट नाही आहोत आता. तर मग अशा काही टेक्निकल गोष्टी अजून भरपूर काय काय आहेत जे सांगतच राहीन जशा मला समजतील. थोडा मी इंटरनेटवरती तिचा रिसर्च करतोय, भरपूर काय काय आहे, पण या ज्या बेसिक्स गोष्टी होत्या त्या मला वाटलं की मी सांगाव्या, कारण का इंजिनिअरिंग मार्वल आहेच आणि त्याला खरोखर अप्रिशिएट केला पाहिजे. आणि भरपूर उरणकर ऑलरेडी ट्रॅव्हल करून आलेत आणि आता जसं प्रत्येकजण एक एक ऐकतोय गोष्ट, समजा मी जाऊन आलोय तर मी माझ्या फ्रेंड सांगतोय, तर त्यांची एक क्युरियोसिटी वाढत चालली आहे जायची, ब्रिजवर ट्रॅव्हल करायची आणि खरोखर जावं. टोल ठीक आहे, आता एवढा चांगला ब्रिज बांधला आहे, तेवढा खर्च झाला आहे, सो ऑब्वियस आहे टोल रिकवर करणारच. त्याच्यानंतर मग भरपूर काय काय लोकांना याचा मोबदला पण दिला आहे, जे जे लँड अफेक्टेड आहेत, इव्हन फिशरीज इफेक्टेड आहेत त्यांना पण. सो रिकवर आपल्याकडनंच होणार आहे, आपल्याच टॅक्स पेयर्सकडनंच होणार आहे, ऑब्वियस आहे. डेव्हलपमेंट पाहिजे तर मग या गोष्टी थोड्याशा आपला पेन घ्यायलाच लागेल. आणि आपण कुठे असं म्हणजे डेली ट्रॅव्हल करणार आहोत, डेली ट्रॅव्हलरसाठी ठीक आहे मंथली पास वगैरे अवेलेबल आहे, बट ठीक आहे एखाद दुसरी फेरी किंवा इमर्जन्सी केसेसमध्ये आता आपल्याला 2 to 2.5 आवर्सचा डिस्टन्स होता आधीचा, जो की आता 20 मिनिट्समध्ये होतोय. म्हणजे मी ट्रॅव्हल डिस्टन्स धरला, कारण का आम्ही चिरल्याला जॉईन केला समथिंग 6:45 समथिंग आणि आम्ही 7:10, 7:10 7:15पर्यंत शिवडीला होतो आणि आम्ही 5 मिनटं हार्डली थांबलो होतो ब्रिजवरती, थोडा एक व्हिडिओ घ्यायचा होता म्हणून. तर मग एवढा फास्ट कम्यूट आहे, तर नक्की सर्वांनी ब्रिजवर एकदा तरी त्या ब्रिजवर ट्रॅव्हल करा, त्याच्यानंतर त्याच्या फीचर्स बघा, तेव्हाच समजेल की एवढा टोल काय आहे आणि काय टेक्नॉलॉजी यूज केली आहे, कसे विविंग पॉईंट आहेत. होप सो तुम्ही एक मी प्रिफर करेन की टायमिंग असेल तर 5 वाजता तुम्ही इथून म्हणजे आपल्या उरणकडनं 5 वाजता निघा, मुंबईला पोहोचा, तिथे मरीन ड्राईव्हला एन्जॉय करा, गेटवेला एन्जॉय करा आणि त्यानंतर जसं सनसेट येईल किंवा इव्हनिंग टाईमला सनसेट तुम्ही ब्रिजवर जातात एन्जॉय करू शकता. किंवा येताना संध्याकाळी 7-8 वाजता एकदा का कालोख पडला तेव्हा त्या ब्रिजवर या, जो लांबून आपण ईस्टर्न फ्रीवेवरती जस्ट आपण ईस्टर्न फ्रीवेवरनं अटल सेतू कनेक्ट करतोय, तिथून जो व्ह्यू येते ब्रिजचा, अटल सेतू पूर्ण, ते मला वाटतं आपल्या एलिफंटा घारापुरीच्या इथे एकदम कम्प्लीट वेगळा आहे, एकदम कम्प्लीट वेगळा एक्सपिरियन्स जो मी नाही सांगू शकत व्लॉगमध्ये तुम्हाला पर्सनल, तो आता पर्सनल फील करायला लागेल किंवा पर्सनल बघायला लागेल. तर नक्की ट्रॅव्हल करा ब्रिजवरून आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंडसोबत आणि अशाच नवीन नवीन व्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर चॅनलला नवीन असाल तर. टिल then भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. आपल्या उरणच्या ट्रेनचा सेशनचा एक व्लॉग कंप्लीट लवकरच शूट करतोय मी. आजच करणार होतो इव्हन, बट थोडा गॅप भेटू द्या असा, कारण काही चांगला कंटेंट बनवायचा आहे तर, आणि इन्फॉर्मेशन थोडंसं अजून थोडं घ्यायचं आहे स्टार्टपासून. जसा ह्या MTHLचा पण मला अटल सेतूचा पण कंप्लीट एक व्लॉग टेक्निकली बनवायचा आहे आणि तो मी लवकरच कव्हर करणार आहे. हा तर आपण ड्राईव्हवाला होता तो केला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. टिल then धन्यवाद व्लॉग बघण्यासाठी आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.